शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेती माहिती टू पॉईंट झिरो या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज अकरा ऑगस्ट. आज दुपारनंतर या तुरळक जिल्ह्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. ते कोणते जिल्हे आहेत पाहूया सविस्तर अपडेट. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर रत्नागिरी, सातारा, सांगली, पुणे, नवी मुंबई, पालघर, नाशिकचा काही भाग, अहमदनगर, अकलूज या ठिकाणी दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बार्शी, पेठ, करमाळा, इंदापूर या भागात देखील दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. पण हा भाग बदलत पाऊस आहे. एखाद्या गावात पाऊस होऊ शकतो किंवा चार ते पाच गावात पावसाची शक्यता आहे. यानंतर माजलगाव, लोणारा, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, अचलपूर या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. नागपूर, यवतमाळ, वर्धा, पांढरवाडा या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज राहील. असेच नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.